नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की chatgpt सहाय्याने कोणतीही पीडीएफ फाईल असेल आणि ती कितीही मोठी असेल त्या पीडीएफ फाईलला किंवा इमेज फाईलला समराईज कसं करायचं शॉर्टमध्ये आणि ते समजून कसं घ्यायचं, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कोणतेही पीडीएफ फाईल असेल, पीडीएफ बुक्स असेल तर त्याला समराईज करता येईल आणि ते पाच मिनिटांमध्ये समजून घेता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन दिसत आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जातील. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण chatgpt ची वेबसाईट ओपन करूया. तर मित्रांनो, मी ऑलरेडी वेबसाईट ओपन केलेली आहे आणि लॉग इन झालेलो आहे. आता मित्रांनो, आपल्याकडे एक फाईल आहे, ती फाईल मी दाखवतो. ती पीडीएफ फाईल आहे आणि ती फाईल जवळपास सहासष्ट पेजची आहे. बघा, या ठिकाणी सहासष्ट पेजेस आहे आणि ते आपल्याला कमी वेळेत वाचणे शक्य नाही, त्याला बराचसा वेळ द्यावा लागेल. परंतु या सहासष्ट पेजला आपण एका पेजमध्ये समराईज करणार आहे आणि त्यासाठी आपण chatgpt वापर करणार आहे. तर बघूया मित्रांनो, तर यासाठी आता याला मिनिमाइज करूया आपण. त्यानंतर chatgpt ची वेबसाईट ओपन करूया आणि मित्रांनो, या ठिकाणी हे पिनचा ऑप्शन दिसत आहे आपल्याला chatgpt मध्ये. तर या पिनच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली फाईल किंवा पीडीएफ बुक जिथे आहे तर तिथून ते आपल्याला अपलोड करायचं आहे. आपली जी पीडीएफ फाईल आहे तर ती या कम्प्युटरमध्ये आहे, म्हणून आपण काय करूया, अपलोड फ्रॉम कम्प्युटर याला क्लिक करूया आणि ही फाईल आपण डेस्कटॉपवर ठेवलेली आहे बघा. तर या फाईलला आपण क्लिक करूया आणि या ठिकाणी हे जे ओपनचा ऑप्शन आहे याला क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, या ठिकाणी ही फाईल या ठिकाणी अपलोड होत आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी एक प्रॉम्प्ट टाकायचा आहे आपल्याला किंवा मेसेज टाकायचा आहे. बघा, या ठिकाणी एक प्रॉम्प्ट टाकलेली आहे मी की summarize the P D F file in one page with points, म्हणजे सहासष्ट पेजचे जे काही मॅटर आहे तर ते समराईज करून एकाच पेजमध्ये समराईज करायला आपण त्याला सांगितलेलं आहे. आणि आता हे जे सेंडचं ऑप्शन आहे ॲरोचं, तर त्याला आपण क्लिक करूया.
आणि मित्रांनो आपल्याला दिसून येईल या ठिकाणी की सहासष्ट पेजची पीडीएफ फाईल यांनी एका पेजमध्ये आपल्याला समराईज करून दिलेली आहे आणि एकूण अकरा पॉइंट्समध्ये समराईज केलेली आहे. आणि मित्रांनो आता आपल्याला सहजपणे हे सगळे पॉइंट्स पाच मिनिटांमध्ये वाचता येईल आणि समजून घेता येईल. जसं विजन अँड ऑब्जेक्टिव्ह, त्यामध्ये जे दिलेले काही विजन ऑब्जेक्टिव्ह होते ते स्कूल एज्युकेशन नेमकं काय असणार आहे, हायर एज्युकेशन काय असणार आहे, व्होकेशनल एज्युकेशन आणि त्यामध्ये काय काय असणार आहे, तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण. तर मित्रांनो अशा प्रकारे अकरा पॉइंट्समध्ये आणि एका पेजवर हे सगळं समराईज करून दिलेलं आहे. तर होऊ शकतं यामध्ये बरेचसे कॉन्सेप्ट आहे जे आपल्याला समजत नाही, म्हणून आपण काय करूया, परत त्याला प्रॉम्प्ट टाकूया. बघा make it in simple language असं टाईप करूया आपण आणि आता परत सेंड करूया मेसेज. आणि बघा मित्रांनो अगदी साध्या लँग्वेजमध्ये ही सगळी समरी परत कन्वर्ट करून दिलेली आहे आपल्याला. आणि जर आता ही समरी आपल्याला हिंदीमध्ये कन्वर्ट करायची असेल तर ते सुद्धा आपल्याला करता येईल. मराठीमध्ये कन्वर्ट करत असताना chatgpt खूप साऱ्या मिस्टेक होतात, परंतु हिंदीमध्ये ते कन्वर्ट करू शकते. तर आपण परत एक मेसेज टाकूया त्याला. बघा मित्रांनो या ठिकाणी मेसेज टाकलेला आहे किंवा प्रॉम्प्ट टाकलेली आहे आपण की convert this summary in Hindi language. आणि आता हे सेंडचा ऑप्शन आहे त्याला क्लिक करूया आपण.
आणि बघा मित्रांनो, अगदी काही मिनिटामध्ये आपल्याला त्याने हिंदीमध्ये सुद्धा ती समरी कन्वर्ट करून दिलेली आहे आणि हिंदी आणि इंग्लिश समरी आपण पाच मिनिटामध्ये वाचू शकतो आणि समजून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो अगदी सहासष्ट पेज असलेली जी काही पीडीएफ फाईल होती तर ती आपल्याला एका पेजमध्ये समराईज करता आली chatgpt च्या सहाय्याने आणि त्याला समजून घेता आलं. तर अशाच प्रकारे मित्रांनो किती मोठं बुक्स असेल आपल्याकडे किंवा इमेज असेल तर त्याला सहजपणे आपल्याला समराईज करता येईल आणि ते समजून घेता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण चौऱ्याण्णव टक्के लोक हे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.